नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना नवीन निर्णय. तर सरकारकडून तुम्हालाही हा मेसेज आला असेल तरच लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला मिळणार पैसे. तर हा मेसेज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, महत्त्वपूर्ण माहिती आहे. आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना येत्या सतरा ऑगस्टला पहिला हप्ता मिळणार आहे. सरकारकडून रक्षाबंधनच्या दोन दिवसाआधीच लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात हे तीन हजार रुपये जमा करण्यात येणार आहे, म्हणजे जुलै आणि ऑगस्टचे. पण सरकारकडून तुम्हाला एक महत्त्वाचा मेसेज आलेला महिलांनाच या योजनेचा फायदा मिळणार आहे. म्हणजे जर मेसेज आला असेल तरच त्यांनाच हा फायदा दिला जाणार आहे. तर कोणता मेसेज आहे? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची राज्यभरात चांगलीच चर्चा आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील लाभार्थी महिलांना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपयाची आर्थिक मदत मिळणार आहे. राज्य सरकारने या योजनेसाठी काही अटी ठेवल्या आहेत. त्यापैकी महत्त्वाची अट म्हणजे महिलांच्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असू नये. या योजनेसाठी राज्यभरात आतापर्यंत दीड कोटीपेक्षा जास्त महिलांचे अर्ज प्राप्त झाल्याची माहिती समोर आलेली आहे. पण तरीही योजनेसाठी अद्याप अर्ज भरण्याची प्रक्रियाही सुरूच आहे. अनेक महिलांना अर्ज भरण्यास अद्यापही अडचण येत आहे. या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांना नारी शक्ती ॲपमधून ऑनलाईन अर्ज करता येत होता, पण आता काही तांत्रिक अडचणीमुळे आता अर्ज भरण्यास कठीण होऊन बसला आहे. विशेष म्हणजे राज्य सरकारकडून अर्ज करण्यासाठी एक वेबसाईट जाहीर करण्यात आलेली आहे, पण तरीही अनेक महिलांना अडचणीचा सामोरा जावं लागत आहे. असं असलं तरी काही महिलांच्या बँक खात्यामध्ये एक रुपया आलेला आहे, तर काही महिलांच्या मोबाईलमध्ये एक मेसेज सरकारकडून आलेला आहे. त्यामुळे ह्या महिलांना आता लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार असल्याचे निश्चित झालेले आहे. जर तुमच्या बँकेमध्ये एक रुपया मेसेज आलेला असेल तरी तुम्हाला दीड हजार रुपये भेटणार आहे. त्या व्यतिरिक्त एक मेसेज आलेला असेल तरी तुम्हाला ते दीड हजार रुपये महिना दिला जाणार आहे. तर लाभार्थींना महिलांना सरकारकडून नेमका कोणता मेसेज आलेला आहे तो आपण इथे पाहूया. ज्या महिलांचा अर्ज स्वीकारण्यात आलेला आहे त्यांना मोबाईलवर एक मेसेज सरकारकडून पाठवण्यात आलेला आहे. हा मेसेज इंग्रजीमधून आलेला आहे. Your application number म्हणजे तुमचा जो नंबर असेल तो for M M L B Y म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हॅज अप्रुव्हल असा जर मेसेज आलेला असेल, त्याचबरोबर W C D G O M M A H G O V असा मेसेज लाभार्थी महिलांच्या मोबाईल नंबरवर येत आहे. यामुळे तुम्हाला देखील हा मेसेज आला असेल तर तुम्हाला देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. तुमच्या देखील बँक खात्यात येत्या सतरा ऑगस्टला तीन हजार रुपये जमा करण्यात येणार आहे. असा जर मेसेज तुम्हाला आला असेल तर तुमच्या बँकेमध्ये जुलै आणि ऑगस्टचे असे तीन हजार रुपये सरकारकडून दिले जाणार आहे. मित्रांनो, महत्त्वपूर्ण माहिती आहे, तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही समजू द्या की हा मेसेज आलेला आहे की नाही. जर मेसेज नसेल आला तर हे तुम्हाला पैसे दिले जाणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही मेसेजमध्ये जाऊन तुम्ही एकदा व्हेरीफाय करून घ्या आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.